माननीय मुख्यमंत्री महाराष्ट्र शासन माननीय राज्यपाल महोदय मुख्य सचिव यांना उद्देशून करत आहोत आता मी जोधपूर शहरात हो, आहोत आणि जिथं रिक्षाला तीनशे चारशे रुपये लागतील दोनशे अडीचशे लागतील तिथं रॅपिडजी मला ऐंशी नव्वद रुपयात सहज जाता येतं आणि म्हणून मी महाराष्ट्र शासनाला विनंती करतो की कृपा करून आपण पुणे नागपूर मुंबई आणि ह्या मोठ्या औरंगाबाद अकोला अमरावती या मोठ्या मोठ्या शहरांमध्ये कृपा करून आपण रॅपिडो सेवा सुरू करावी ही कळकळीची विनंती आपण रिक्षा किंवा इतर वाहनांच्या युनियनच्या दबावाखाली ह्या सर्विसेस थांबवल्या आहेत आणि आम्हा गोरगरिबांना जगणं अतिशय कठीण झालेलं आहे आणि म्हणून मी पुन्हा माननीय मुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य माननीय राज्यपाल महाराष्ट्र शासन माननीय मुख्य सचिव महाराष्ट्र राज्य यांना कळकळीची विनंती करतो की त्यांनी महाराष्ट्रामध्ये रॅपिडो सेवा सुरू करावी ही माझी कळकळीची विनंती कारण त्यामुळं मध्यमवर्गीयांना गोरगरिबांना एक जगण्याचा फार मोठा दिलासा मिळतो आणि जेव्हा एकट्याला वगैरे कुठं जावं लागतं त्यासाठी काही रिक्षा आवश्यक नाही तर आता मी ही क्लिप यूट्यूबवर टाकणार आणि सर्व वाचकांना विनंती करतो आपण आपणसुद्धा आता फॉलोअप घ्या मित्रांनो मी गजानन वाघ माझे सहसचिव माझा मोबाईल नंबर आहे एट सेवन सेवन नाईन टू सेवन फाईव्ह फोर टू सिक्स आणि मित्रांनो मी माझं आयुष्य देशाला के अर्पण केलेलं आहे साधा भाजीपाला नैसर्गिक आहार दिवसा कच्चं खाणं रात्री पक्क जेवण करणं सकाळी एनिमा आणि वमन त्यानंतर अकरा वाजेपर्यंत उपवास असा हा सोपा आहार आहे आणि याच्यामध्ये सिंपल दैनंदिनी आहे सकाळी एक महिना सहा महिने एक महिन्यासाठी एनिमा घ्या एक महिना वमन करा जीवनभर तीस वर्षाच्या वर वय आहे तर अकरा वाजेपर्यंत उपाशी राहा अकरा वाजता शंभर ग्राम हिरवी पत्ती आणि शंभर ग्राम फळं याचा ज्यूस घ्या दिवसा सलाड फ्रूट हिरवी चटणी असा एक वाजता नाश्ता घ्या चार वाजता एक कारल्याचा ज्यूस पाच वाजता पन्नास टक्के टोमॅटो आणि हे टाकलेलं पोहे किंवा उपमा आणि सात वाजता एक भाकर तीन वाटी थाती आणि एक वाटी डाळ अशी सोपी जीवन पद्धती आहे आपण भारतमातेच्या सर्व गोरगरिबांना पंधरा ऑगस्ट वीसशे सत्तेचाळीसपर्यंत व्याधीमुक्त करू शकतो दवामुक्त करू शकतो आणि हे कार्य शंभर वर्षापासून मेरठ येथील बद्रीनारायण आश्रम मेरठ छोटी पा पंचोलीतून सुरू आहे आज हज लाखो लोक व्याधीमुक्त आणि दवामुक्त होत आहेत तर आपल्या महाराष्ट्रातील लोकांनो नाशिक मुंबई ठिकठिकाणी शिबिरं सुरू असतात मी डिस्क्रिप्शनमध्ये त्याच्या काही लिंक्स देत आहो आपण त्या वाचा आणि या रॅपिडोकरताही आग्रह करा आणि मा मला माझ्या उद्दिष्टाला प्रोत्साहन देण्यासाठी मला व्हॉट्सअप करा माझं यूट्यूब चॅनल बघा किंवा आय ए एस एस डॉट मिरट हे सुद्धा त्यांची वेबसाईट पहा आणि तुम्ही स्वतः पुढच्या तीन महिन्यात कुठं कार्यक्रम आहेत तर कॅन्सरमुक्त व्याधीमुक्त थायरॉइडमुक्त व्हा तेही फक्त चार पाच हजार रुपये इतक्या नॉमिनल किमती चला आपण गोरगरीब जगूया आणि आपल्या गरिबांना जगूया जय हिंद जय भारत जय महाराष्ट्र गोवर्धनलाल तो अभी इस दुनिया में नहीं रहे उनका ये चैरिटेबल ट्रस्ट दिखता है और ये भाई साहब एम से आए हैं इनसे मैं बातचीत करके इन्फॉर्मेशन लेता हूँ तो यहाँ रहने की मैंने कहा सुना वाजी इसमें सुविधा है समझो आपने पेशेंट को लाया हाँ, तो सुविधा है सुविधा है और यानी अपने बजट में काम होता है पाँच सौ रुपये एक रात हाँ वो तो बराबर तो है ना खाना वगैरह सब खाना वगैरह सब जो साथ में रहेगा उनके बाहर सोना पड़ेगा हाँ वो तो देखो जो मकान है किराया ऐसा है क्या या कोई हॉल वगैरह भी रहते होंगे हाँ, पैसा, ओके। पैसा है गया समय नहीं लेकिन मैंने एम के भाई साहब से बातचीत की तो अपने बजट में यहाँ इलाज होता है ऐसा उन्होंने बताया और यह वह गोर्धन दास जी की मूर्ति है और ये दस बजे खुलेगा लेकिन मेरे पास इतना समय नहीं मैं अपने ड्यूटी पर चला जाऊंगा तो यहाँ पर के लोगों से मैं बातचीत करके उनसे ज़रा पूछताछ करता हूँ विद्या मालूम है कि ये साधे खान पान और हमारे नैसर्गिक आहार से हमारी सभी व्याध्या मुक्त होती है हम दवाई से मुक्त होते हैं अर्थात ये बोन सेटिंग वगैरह अलग बात है ये उसमें नहीं आएगा तो मेरा मोबाइल नंबर है एट सेवन सेवन नाइन टू सेवन फाइव फोर टू सिक्स और तुम लोग अगर कोई एम से होगा तो ये शिविर विडिशा में होता है अभी ये शिविर माथानिया में चल रहा जूनागढ़ काकरस राजसमंद पुणे नागपुर हर जगह ये शिविर होता है तो आपको मैडम ही कहता मैं अभी हम महाराष्ट्र से मैं दस साल से सुन रहा था कि पराशर हॉस्पिटल है वो बहुत कम भाव में लोगों की सेवा करते हैं और जहाँ लोगों को हज़ारों लाख रुपए खर्चा आता है वो थोड़े से इसमें ये अच्छा होता है और मेरा दोस्त भी उसको बीवी को लेकर दोबारा आया था तो अस्पताल के लिए सब फेल हाँ जो ये अस्पताल बना है ना इससे जो हर जगह अस्पताल में जाओगे तो ये अस्पताल तो और तो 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 इसके बाद भी सब फेल बराबर पुरा, पुरा ग्यात तो, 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 तो देखो तर पहा मॅडमने काय सांगितलं त्यांचं उजव शरीर त्याला अपंग झाल्या होत्या त्या आता एकदम चांगल्या झालेल्या आहेत तो हमारे महाराष्ट्र में भी प्राइवेट डॉक्टर एक बार दो हज़ार ढाई हज़ार लेता है तो लोग परेशान तो नहीं, तो <laughs> या, नहीं नहीं उसमें क्या है जो मैंने दिखाया वो कट करूंगा मैं डोंट डोंट तो ऐसा ये गरीबों का एक आश्रय है और मेरे पास एक एक घंटा ही समय था मैं अभी जा रहा तो मैं सोचा चलो भाई सौ डेढ़ सौ रिक्शा के जाएंगे लेकिन ये बड़े मंदिर का दर्शन तो हो ले जाता हाँ हाँ नहीं नहीं मैं तो जा रहा अभी तो इस तरह मैं यहाँ आया हूँ और यहाँ मुझे बताया गया कि जब पेशेंट को हम एडमिट करते हैं तो उसके साथ वाले आदमी को भी रहने की एक नॉमिनल रेट में सुविधा उपलब्ध कराते हैं और इसके साथ मैं अभी बड़ा खुश होकर ये जोधपुर गोवर्धनदास पाराशर हॉस्पिटल हाँ वो वो पहले भी लिया मैंने इसका दर्शन करके पावन होकर मैं अभी वापस जा रहा हूँ और गोवर्धन दास की जो कीर्ति है वो मैं साथ में लेके जा रहा हूँ और इनके नंबर वगैरह जो है वो तो वेबसाइट पर है ही तो ऐसे एक पुण्यवान लोग जो है यह हमेशा जिंदा रहते हैं मरते तो तुम हम लोग हैं इसी के साथ मैं इनकी कीर्ति जब तक चांद सूरज है तब तक बनी रहे इनके जो पुत्र है वो पिताजी का नाम आगे चलाए ऐसी शुभकामना करता हूँ और जय हिंद जय भारत करता हूँ